Audio Jungle.
जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तीच आमची.
साहेब, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी एक वक्तव्य केलंय, अं, कितीही पैसे मागा वसतिगृहासाठी मी पैसे द्यायला तयार आहे, लगेच मंजूर करतो, अं, आपल्या बापाचा थोडी पैसा आहे, असं एक वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलंय. सरकारच देणार.
तर ते थोडंसं त्यांचं एवढंच म्हणायचं मला की आपल्या बापाचा थोडा पैसा आहे असं नाही, हा सगळा आपल्या बापाचाच पैसा आहे, म्हणजे सगळ्यांच्या बापाचा पैसा आहे, सगळ्या जनतेचा पैसा आहे तो, सगळ्या जनतेच्या लोकांनी जमा जो ह्या राज्यामध्ये तिजोरीमध्ये पैसा आहे तो तो पैसा आहे. हा पैसा हा आमच्या मंत्रिमंडळाचा, मंत्र्याचा असं काही कोणाचा नाही, हा जनतेचा पैसा आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावरती साहेब सत्तावीस वरिष्ठ नेते वगैरे एका बाजूला इकडे राज ठाकरे सोबत मराठीच्या मुद्द्याला लढताय आणि दुसऱ्या बाजूला सर्व विरोधी पक्षांशी एकजूट करण्याचा प्रयत्न चालू आहे. ही दोन थडीवर हात असं वाटतंय.
असं आहे की उद्धव ठाकरे मुळातच त्या याच्यामध्ये यू पी एमध्ये किंवा इंडिया आघाडी याच्यामध्ये आहे. तर आता पुढच्या ज्या काही बिहारपासून सगळ्या निवडणुका येतात, इतर काही कामं असतात, तर त्या संदर्भामध्ये किंवा आता अधिवेशनसुद्धा सुरू आहे संसदेचं, त्या सगळ्या दृष्टीनं पाहता सगळ्या पक्षांचे जे नेते जे आहेत एकत्रित येतात, त्याच्यामध्ये नवीन काय आहे असं मला काय वाटत नाही. आणि त्याप्रमाणे ते सुद्धा एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांचे पण खासदार आहेत तिकडे, आणि म्हणून त्यांना बोलवलं आहे.
सर, ठाकरे बंधू दोन्ही
मंत्र्याला त्या ठिकाणी जाऊन तिथे लोकांच्या भेटीगाठी घेणं,
मला असं वाटतं की याच्यावर जास्त मला मी चर्चा नाही करू शकणार. हे खरं आहे की पंधरा वीस दिवस काहीतरी एक महिनाभराची काही मुदत असते, काही लोक जे आणखी महिना पंधरा दिवस वाढवून घेतात, कारण सामान वगैरे न्यायचं असतं, शिफ्ट व्हायचं असतं, आणि नसेल तर मग त्याच्यावर दंड वगैरे किंवा भाडं वगैरे द्यावं लागतं. ठीक आहे, आता जे आहे ही परिस्थिती आहे.
साहेब, उद्धव ठाकरे उद्यापासून दोन दिवस दिल्लीच्या दौरा जाणार आहेत. इंडिया आघाडी
त्यात मंत्री उपमुख्यमंत्री म्हटलं नाही, घर खाली झालं की जाईल.
तुमची काही तक्रार तक्रार वगैरे अशी काही?
हां, आणि माझी काय तक्रार असू शकते, तर आमचे ते सहकारी आहेत पक्षातले, मी काय तक्रार करणार? मी फार फार तर मुख्यमंत्र्यांना सांगितलं दुसरं कुठलं काय असेल छोटं मोठं तर तेच घ्या. काय आता मुख्यमंत्री काय निर्णय घेतात ते.
ते पण म्हणजे अं, मंत्रीपद गेल्यानंतर खरं तर तातडीने
आता संपूर्ण त्र्यंबकेश्वर रस्त्याची दुरावस्था झाली, मोठमोठे खड्डे पडले आणि त्या खड्ड्यातून भाविकांना दर्शनाला जावं लागतं.
प्रचंड खड्डे.
हे तर बघूया आता ते कोणाच्या अखत्यारीत, मला वाटतं जिल्हा परिषद त्याच्या हां P W D बोलतो, पी डब्ल्यू सी जे आहे त्यांच्याशी बोलून चर्चा करतो, काय प्रॉब्लेम काय नाही.
P W D P W D.
धन्यवाद.
Thank you.
हो, नाही मुंबईला.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.